नमस्कार, मी अभय पराडके, Satpura Career academy चा संचालक. सगळ्यांना एक महत्त्वाची सूचना आहे. बघा, सगळ्या गरीब विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून त्यांना एक लाभ घेता येईल. बघा, एक टी आर टी आय म्हणून एक योजना निघाली आहे, ती गरीब विद्यार्थ्यांसाठी पोलीस आणि सैन्य भरतीसाठी मोफत प्रशिक्षण असेल आणि तिथं तुम्हाला बहात्तर हजार रुपयेसुद्धा मिळतील. दर महिन्याला दहा हजार रुपये मिळतील, असे सहा महिन्याला साठ हजार रुपये मिळतील आणि बारा हजार रुपये तुम्हाला बुक वगैरे घेण्यासाठी बारा हजार रुपये मिळतील आणि तिथे तुम्हाला क्लास फ्री असेल आणि ट्रेनिंग फ्री असेल. तरी सगळ्यांनी फॉर्म भरून घ्या. आता चालू झाला आहे, लिंक ओपन झाली आहे, तरी सगळ्यांनी फॉर्म भरून घ्यायचं आणि एक एक संस्था निवड करून घ्यायची, जे की एकदम चांगली असेल तिला निवड करा, कारण एकदा लाभ मिळतो तर चांगलाच घेऊन टाकायचा तर आपला.